नमस्कार सर्वांना, आज मी तुम्हाला केळीच्या फुलाची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. बघा हे फूल कसं असते, हे केळीचे फूल आहे. याला आता बघा मी चिरून घेते. हे बघा केळीचं फूल आपण कापल्यानंतर हे आणि यामध्ये
केळाच्या फुलामध्ये अशा प्रत्येक कवरमध्ये फुल आणि ही पूर्ण फुलं आपण असे बाजूला करून घेऊ.
बघा हे असे फुलं असतात.
केळीचे फुलामधून हे असे बारीक बारीक फुलं बाहेर काढावं लागते, त्यामुळे थोडं हे किचकट काम आहे.
याप्रमाणे आपण पूर्ण फुलं काढून घेऊ.
रक्तातील साखर हे केळीच्या फुलाची भाजी खाल्ल्याने नियंत्रित होते, त्यामुळे मधुमेहाच्या रोगासाठी हे खूप चांगलं औषध आहे. केळीच्या फुलाच्या लाल रंगाप्रमाणे यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोह आहे, त्यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढते आणि रक्त शुद्ध करते. तसेच या केळीच्या फुलामध्ये फायबर, पोटॅशियम, कॅल्शियम हे मोठ्या प्रमाणात आहे. व्हिटॅमिन ए आणि सी पण आहे. त्यामुळे सर्वांनी केळीच्या फुलाची भाजी बनवून खा, ते शरीरासाठी खूप लाभदायक आहे. पांढरा भाग येतपर्यंत आपल्याला हे असे कवर काढून ठे बाहेर का टाकायचे आहेत आणि ते पांढरं फूल पुन्हा त्याला भाजीमध्ये वापरायचे आहे.
हे बघा आता हे असं एवढं आतमध्ये फूल आहे, याला आपण असं चिरून घेऊ. आणि या फुलामध्ये बघा एक हा असा भाग असतो, याला आपण बाहेर काढावा लागतो. आणि हे सुद्धा, हे जर आपण बाहेर काढलं नाही तर भाजी कडू होते. याप्रमाणे आपण हे बाहेर काढून घेऊ. हे बघा केळफुलाची भाजी बनवताना मी हे असं बाहेर काढून घेतलेलं आहे आणि हे फुलाचं कवर आहे. आणि बघा हे मी फुलं छान निवडून घेतलेली आहे. बघा मी आता हे बारीक बारीक फुलं चिरून घेत आहे आणि चिरल्याबरोबर आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे, नाहीतर हे काळी पडतात. पाण्यामध्ये आपण मीठ घालू आणि ह्या मिठाच्या पाण्यामध्ये आपण याला आता रात्रभर भिजत ठेवू, त्यामुळे याच्यातील तुरटपणा कमी होईल आणि भाजी छान लागेल.
मी हे रात्रभर पाण्यामध्ये ठेवले होते, यामध्ये मीठ पण घातलेलं होतं. आता ही फुले मी कुकरमध्ये ते आपण आता ही भाजी पाणी घालून दोन शिट्ट्या येऊ देऊ. शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड होईपर्यंत आपण हे बघा कांदा, लसूण, खोबरं आणि अद्रक आपण थोडं तव्यावर तेल घालून भाजून घेऊ. यामध्ये मी हे बघा एक चम्मच धने आणि अर्धा चम्मच जिरे घालत आहे. ते भाजून झाल्यानंतर यामध्ये मी एवढं आलं घातलेलं आहे. हे बघा एवढं लसूण घालू आणि याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. बघा हे शिजल्यानंतर कसं दिसत आहे. तर हे पाणी आपण काढून घेऊ. नंतर बघा हे किती काळं पाणी निघालेलं आहे. आता ही भाजी मी पिळून अशी काढलेली आहे. यामधील तुरटपणा कमी झाला. आता कढईमध्ये एक पळी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता कांदे घालत आहे. ते मी आले, लसूण, खोबरं आणि थोडा कांदा, धने व जिरे याची मी पेस्ट घालत आहे. त्यामध्ये एवढी ओली मिरची घालत आहे, टमाटर घालत आहे, चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरते मीठ. ही फुले भिजत घालताना मीठ घातलं होतं, त्यामुळे आता थोडं कमी घातलेलं आहे. याला आपण दोन मिनिट परतून घेऊ. मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. यामध्ये मी आता ही पिळून ठेवलेली केळीची फुले घालत आहे. याला आपण कुकरमध्ये शिजवलं होतं, त्यामुळे आता ही भाजीमध्ये लवकरच शिजून जाणार. याला आता दोन ते तीन मिनिट आपण वाफेवर शिजवून घेऊ. आता पाच मिनिट झाल्यावर भाजी शिजली का काय बघा, या भाजीमधीलच पाणी इथे आलेले आहे. ही भाजी आता छान शिजलेली आहे. ही भाजी आता खायसाठी तयार झालेली आहे. यामध्ये मी कोथिंबीर घालते. खूप पौष्टिक आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ बघून याप्रमाणे भाजी बनवा व माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.